मैत्रीपूर्ण जय भीम. पंचशील तत्वांच्या माध्यमातून लोकांना सम्यक विचार देऊन दुःखमुक्तीचा अष्टांग मार्ग दाखवणारे, जगाला शांततेचा व मानवतेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे तात्विक व वैचारिक व्यासपीठ म्हणजे वर्षावास धम्मपरिषद कोल्हापूर. यावर्षी पाचवी वर्षावास धम्मपरिषद वसंतहरी मल्टीपर्पज हॉल, फुलेवाडी नाका, कोल्हापूर येथे रविवार दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी होत आहे. या धम्म परिषदेचे मुख्य आयोजक धम्मनिनाद फाउंडेशन कोल्हापूर, उद्घाटक मान्य चंद्रकांत सूर्यवंशी, अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर PS Kamble, ध्वजारोहक मान्य AL Kamble, स्वागताध्यक्ष मान्य बाजीराव कांबळे हे लाभले आहेत. या परिषदेसाठी धम्मदेसनाकार, बुद्ध संस्कृती अभ्यासक मान्य अतुल भोसेकर, नाशिक हे सम्राट अशोक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्मक्रांतीचा वारसा या विषयावरती, पाली व धम्म अभ्यासक मान्य अमित मेधावी, कोल्हापूर हे बुद्ध धम्म आणि समता या विषयावरती, धम्म अभ्यासक आणि मार्गदर्शक भंतेजी डॉक्टर यश काश्यपायन, जयसिंगपूर हे आपण तथागत बुद्धांकडे का जायचे या विषयावरती मार्गदर्शन करणार आहेत. तरी सर्व धम्मबांधव व धम्म उपासक यांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे.